नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. तर देवेंद्र फडणवीस यांना पाठिंबा देणं राष्ट्राची गरज आहे, संजय राऊत. मनसे अध्यक्ष राज ठाकरे देवेंद्र फडणवीसांच्या मागे ठामपणे उभे आहेत. कबरी उखडण्याचं काम देवेंद्र फडणवीस आणि भाजपच्या लोकांचं आहे. देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळात जी बिनडोक लोकं आहेत त्यांची ही भूमिका आहे. वातावरण त्यांनी खराब केलंय. देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्यावर कोणतीही कारवाई केली नाही. ते मूकपणे पडद्यामागून या सगळ्याला उत्तेजन देत राहिले. फडणवीसांनी चांगलं काम केलं तर त्यांना पाठिंबा देऊ म्हणताना चांगल्या कामांची यादी जाहीर करायला हवी, असं खासदार संजय राऊत म्हणाले. त्यांना राज ठाकरे कोणत्या चांगल्या कामाची अपेक्षा आहे? कुणाल कामराचा स्टुडिओ फोडला आणि गुन्हेगारांना पाठीशी घातलं, हे चांगलं काम आहे का? मुंबईत मराठी माणसांची पिछेहाट सुरू आहे. महाराष्ट्रातून उद्योग बाहेर जात आहेत आणि देवेंद्र फडणवीस त्यावर काहीच बोलत नाहीत, हे चांगलं काम आहे का? मुंबईत मराठी माणसाला जर घर नाकारलं जात आहे, मराठी संस्कृतीवर हल्ला केला जातोय, हे चांगलं काम असेल तर देवेंद्र फडणवीस यांना पाठिंबा देणं राष्ट्राची गरज आहे, असंही ते म्हणाले.